झालं घरी घट घालायचा ठरला, धुन सारवण झालं घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते एन
ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. आधीच अंगानं काडी मुडी हातपाय हिच जात्याल गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलंय भगरीचं पीठ मळून. केळं रताळं, दूध पाताळ नाता कसं आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट बाया, जावा जावा बसल्या मिळून. दया ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
उपास धरला. दया ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. दया ताकावरी ताव मारला ग माझ्या बायकोनं उपास धरला. चिलीमिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत.
टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचे बालकलाकारांना.
शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत.
टाळ्या
आमटी केली बटाट्याची लईच भरभरीत. नरड्याला येऊस्तवर खाल्लई अनबाई झाली गरगरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायको गरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
टाळ्या वाजवा टाळ्या. बालकलाकारांसाठी टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत.
राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नऊ दिवसाचं नवरत्न ऐका त्याची कहाणी. चप्पल ना पायामध्ये बया फिरती अनवाणी. अशक्तपणा आला डॉक्टर आणला कुल्ली पाणी. सफरचंदाचा ज्यूस पिते आणि मागती नारळ पाणी. हे साजन उपाय सांगतोय ढोरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. साजन उपाय सांग.
मला हाणलं पाहिजे तुमच्या.